परभणीमध्ये शिवसेनेच्या वतीने शिवराज्याभिषेक दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय सहा जून रोजी परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्रूड पुतळ्याजवळ तीनशे पन्नासव्या राज्याभिषेक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं शिवसेना जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या अध्यक्षतेमध्ये दुधाचा अभिषेक सोहळा संपन्न झालाय यावेळी आमदार डॉक्टर रत्नाकरजी गुट्टे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला दुधाचा अभिषेक करण्यात आला पारंपरिक तुतारी वाजवत तसेच गोंधळी वासुदेव यांच्या पारंपरिक असणाऱ्या लोककला सादर करत तसेच भव्य फटाक्यांची आतशबाजी करत छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करत हा सोहळा पार पडलाय यावेळी महिला पुरुष शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय आजच्या या पावन भोवते दिवशी जवळपास छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक होऊन साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहेत आणि या आजच्या या पावन दिवशी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र झालो आपल्या परभणी जिल्ह्यातील गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमचे सर्वांचे लाडके आमदार त्यांना आपण विकास पक्षाशी समजतो त्यांनी या ठिकाणी येऊन छत्रपती शिवरायांच्या स्मारकाजवळ छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक महाराजांचा अभिषेक केला रितसर या ठिकाणी सर्व शिवभक्त उपस्थित होते सर्वांना या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा आणि ज्याप्रमाणे आपण म्हणतो गंगा यमुनाचे सरस्वती गोदावरी नर्मदा या नद्यांनी छत्रपती शिवरायांना स्नान घालून त्यांचा अभिषेक करून या स्वतःमध्ये या नद्या पावन झाल्या कारण आतापर्यंत या जगामध्ये असा कुठलाही गुरु जन्माला आला नाही की ज्यांच्यामुळे या पावन नद्यासुद्धा पावन होतात आपण जर आपल्याला विचार विचार केला तर आपल्याला जर पाप घायचा असेल किंवा काही आपले चुकीचे काम आपल्याला जर त्याच्यामध्ये काही पश्चाताप करायचा असेल तर आपण गंगेच्या ठिकाणी जातो अशा पवित्र प पवित्र स्नान करण्याचा प्रयत्न करतो परंतु आजच्या या दिवशी मुद्दा मला सांगायचं आहे की या जगाच्या पाठीवर असा एक राजा होऊन गेला त्या राजाचं कर्तृत्व एवढं मोठं होतं गोरगरिबांसाठी समाजाच्या प्रत्येक घटकासाठी शेतकऱ्यांसाठी माता भगुली भगिनीच्या आगृसाठी त्यांनी हे स्वराज्य उभं केलं अशा छत्रपती शिवरायांना स्नान घालून आज या खऱ्या अर्थानं या देशातील सर्व नद्या फुलफ झाल्या एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आणि सर्वांच्या वतीनं या सर्व शिव भक्तांच्या वतीनं या देशातील या जगातील सर्व शिवभक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो देवड� आणि छत्रपती शिवरायांना ते जसे कुठे साहेबांनी सांगितलं की छत्रपती शिवरायांचं स्वराज्य छत्रपती संभाजी महाराजांनी नऊ वर्षे हे स्वराज्य आबाधित ठेवलं अशा या महान धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आपल्या जिल्ह्यात कुठेही नाही आणि यापूर्वी आपण खूप मोठं आंदोलन उभं केलं त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या ठिकाणी नियोजित जागा मिळालेली आहे किंवा इतर कुठेही जागा असेल साहेबाच्या माध्यमातून आम्ही सर्व शिवभक्त या परभणीकरांना विश्वास देतो की लवकरात लवकर छत्रपती शंभूरायांचं स्मारक भव्य आणि दिव्य या ठिकाणी उपस्थित प्रयत्न करू जय महाराष्ट्रात जय शिवाजी महाराजांचा राज्य अभिषेक खूप साठामाटात होतो आहे आणि आजचा जो राज्य अभिषेक आहे तो तीनशे एकावन्नवा राज्य अभिषेक आहे आणि सर्वच महाराष्ट्रामध्ये दे, त्यांच्या देशामध्ये मा दे, खूप मान सन्मानाने आणि खूप उत्साह हा म्हणजे राज्याभिषेक साजरा करण्यात येतो आणि त्याप्रमाणे आपण इथं परभणीमध्ये बी आपण व्यंकट शिंदे असतील भैया देशमुख असतील अमादीप रुढे असतील हे सर्वच आमच्या आमच्या जवळचे सर्व सहकारी यांनी मिळून हा खूप चांगला अखिल उत्साहामध्ये हा कार्यक्रम राज्याभिषेकाचा साजरा केला त्याबद्दल मी सर्वांना आपल्या परभणीकरांना परभणी जिल्ह्यातल्या जिल्ह्यांना सर्व चित्र तरुण मित्रांना माझ्या माताबहिणींना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि परत एकदा याच अशाच प्रकारे ज्या ज्या वेळेस आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांसाठी छत्र आपला अभिषेक असेल किंवा त्यांची जयंती असेल अशा उत्साहानं साजरी करावी सर्वांना अशी विनंती करतो आणि जय हिंद थांबतो जे काय वाटतंय छत्रपती शिवरायांचा राज्य परिषद केंद्र राज्य शासनाच्या वतीने सुद्धा साजरा होतो परंतु त्या प्रमाणामध्ये तसा उत्साही आहे परंतु शासनाच्या वतीने असे छत्रपती शिवरायांच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे ऐतिहासिक वस्तू असतील अनेक प्रदर्शन असतील असं शासनाच्या वतीनं हो काय वाटतं सर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्या अभिषेक हा गाव गाव साजरा केला म्हणजे आणि गावागाव साजरा होत आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राची नाही तर अख्ख्या देशाची शान आहे म्हणजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे जे आहेत त्यांचं जे चरित्र जर बघितलं त्यांचा जो इतिहास जर बघितला तर त्यांच्यापासून खूप काही शिकण्यासारखं आणि त्यांच्या त्यांना जो त्यांच्या म्हणजे त्यांनी जे चरित लिहिलेलं आहे किंवा त्यांच्यावर जे सगळं काय आपण आता बघतो आहे आपण त्यांनी जे जे कशी कूटनीती केली काय केली त्यांचा अभ्यास करून जरी हे केलं तरी हर माणूस प्रत्येक म्हणजे नेता असू किंवा एखादा व्या व्यापारी असू किंवा म्हणजे एखादा दुकानदार असू किंवा एखादा खूप मोठा बिझनेसमॅन आहे त्यांची जर रणनीती जर अव अवलंबली आव, आव, तर सगळ्यासाठी रणनीती त्यांनी करून ठेवलेली प्लस माणूस यशस्वी होतो आणि त्यामुळे सरकारही प्रत्येक ठिकाणी करावं अशी सरकारला विनंती करतो धन्यवादची निवडणूक पार पडली आपले मोठ्या प्रमाणे पराभव झालेला काय सांगणार आहे आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे जसं संभाजी महाराज आहेत आपले हे सर्वांचं श्रद्धास्थान स्थान आहे त्याच्या आता त्यांच्यासाठी आम्ही जिल्हा परिषदला वगैरे बोललेलो आहे आणि ती जागा आम्ही निवेदित जागा करतोय आणि त्याला लवकरच आपण कसा संभाव करतो आपण प्रतिनिधी राहुल वाहिवळ न्यूज टुडे ट्वेंटी फोर परभणी